कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन रत्नागिरी येथील पोलीस परेड मैदानावर पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे उत्कृष्ट संचलन करून प्रमुख पाहुणे पालकमंत्री उदय सामंत यांना मानवंदना देण्यात आली. रत्नागिरी शहरातील पोलीस परेड मैदानावर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी, नागरिक, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील विकास कामे मार्गी लावण्यास शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना दिली. आणि आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहे, याबद्दल समाधान व्यक्त केले आणि उपस्थित सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या दिवसाच्या निमित्तानं शासनानं जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना माननीय सगळ्या आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनी आहेत त्यांना जी अर्पित केली होती, त्या योजनेद्वारे या रत्नागिरी जिल्ह्यात दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे शेहेचाळीस महिला भगिनींची जी नोंदणी झाली होती, त्याच्यापैकी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झालेले आहेत. शहात्तर हजार आधार कार्ड ही लिंक नसल्यामुळं थोडी तांत्रिक अडचण होती, ती देखील येत्या एक दोन दिवसामध्ये निघून जाईल आणि ब्याऐंशी कोटी रुपये संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे शेहेचाळीस महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा होतील. सांगण्याचा हेतू हाच आहे की स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत असताना महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं जी महिला भगिनींना कमिटमेंट केली होती की आम्ही दोन महिन्याचे पैसे ते खात्यामध्ये वर्ग करू, त्याच्यामध्ये आम्हाला यश येत आहे. एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे, त्याच्या अगोदर खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. रत्नागिरी जिल्ह्याचा आढावा जो घेतला तो चार हजार एकशे चव्वेचाळीस ज्येष्ठ व्यक्तींना वयोश्री योजनेचा देखील फायदा होणार आहे. दीड कोटी रुपयाचं वितरण आपण त्या निमित्तानं करतोय. आज अजून एक महिलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण महाराष्ट्रात पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्यातले चार बचत गट टुरिस्ट व्हेकल हा बिझनेस सुरू करतायत. सिंधुरत्न योजनेतनं त्यांना पैसे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत आणि महाराष्ट्रातली बचत गटानं चालवलेली पहिली हाऊस बोट ही देखील रत्नागिरीमध्ये पुढच्या महिन्याभरामध्ये येते. हे दोन्ही जे उपक्रम आहेत हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा होत आहेत आणि महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना उद्योगधंदा निर्माण करून देण्यासाठी आणि स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी महायुतीच्या सरकारनं जी पावलं उचललेली आहेत, त्याच्यातनं मला खात्री आहे की महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज टुरिस्ट व्हेकल लोकार्पण सोहळा देखील रत्नागिरीमध्ये होणार आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांच्यासह प्रमुख उपजिल्हाधिकारी, प्रांत तहसीलदार आणि महसूल विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.